नमस्कार मित्रांनो, आपण आज सांगणार आहोत गुरुचरित्राचे पारायण, पारायणाची पूजा कशी करावी ते तुम्ही नीटपूर्वक लक्ष देऊन ऐका आणि कृपया शेवटपर्यंत व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ पहा. तर चला आपण पारायणाला सुरुवात कशी करायची, आता आपण पारायणाची सुरुवात करूया पूजेची. गुरुचरित्राचे पारायण. गुरुचरित्राचे पारायण करताना आपल्या अतिशय काळजीपूर्वक करावे लागतात. श्री गुरुचरित्र पारायण हे जागृत आणि त्वरित फळ देणारे आहे, पण ते करताना सुद्धा आपल्या आपल्याला कडक नियम पाळावे लागतात. आपण जर मनोभावे नियम पाळून पारायण केले तर आपल्या मनातल्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतात. श्री गुरुदत्ताची कृपा कृपा कृपादृष्टी आपल्यावर हवी असे हवी यासाठी पारायण आधीच काही गोष्टी ठरवून माग मगच पारायणाला सुरुवात केली पाहिजे. कोणत्या गोष्टी पारायण सुरू करण्यापूर्वी लक्षात ठेवाव्यात जेणेकरून आपल्याला संपूर्ण फलप्राप्ती होईल, तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. श्री गुरुचरित्र पारायण तीन दिवस, सात दिवस किंवा अकरा दिवस दिवसाचे करता येते. आपल्या इच्छेनुसार आपण हे पारायण किती दिवसाचे करावे हे ठरवावे. दररोज किती अध्याय वाचायचे हे आपल्याला किती दिवसाचे पारायण करायचे आहे यावर अवलंबून असते. दिवसाच्या पारायण तीन दिवसाच्या पारायणात दररोज अठरा अध्याय, सात दिवसामध्ये दररोज सात पॉईंट सत्तावन्न अध्याय आणि अकरा दिवसामध्ये दररोज चार पॉईंट ब्याऐंशी अध्याय वाचायचे सुरुवात कोणत्याही करू शकता. पण शनिवार, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते. गुरुचरित्र पाहण्यासाठी गुरुचरित्र पारायणासाठी मांडलेली कशी मांडणी कशी करायची?
गुरुचरित्राचे पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराज महाराज आणि दत्तगुरूंच्या कृपेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्याने करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचा पूर्ण लाभ मिळेल. याची तयारी सर्वप्रथम आपले देवघर स्वच्छ धुवून आणि पुसून घ्या. आणि पूजेसाठी लागणारे साहित्य: स्वच्छ कपडे, पाट किंवा चौरंग, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो, गुरुचरित्र ग्रंथ, दिवा, शुद्ध तूप, हळद कुंकू, अक्षदा, फुले, भस्म, तांदूळ आणि सुपारी. कलश, तांबे, शंख आणि घंटा, आसन, नैवेद्य, दीप, अगरबत्ती, आरतीसाठी ताट, धा दानधर्म साहित्य, धान्य, वस्त्र, दक्षिणा इत्यादी. आता सर्वात आधी दीप प्रज्वलित करून घ्यावे. त्यासाठी शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून त्याची पूजा करावा करा. हळद कुंकू आणि अक्षता वाहून फुले अर्पण करा. आपल्या पहिल्या तीन बोटांनी भस्म आपल्या कपाळाला, छातीला लावा. कलश स्थापना. शुद्ध जलाने भरलेला तांबा घेऊन त्यात हळद हळद कुंकू, अक्षदा आणि फुलं टाकावीत. एक सुपारी टाकावी आणि त्यावर विड्याचे पाच पाने ठेवावीत. गणपती बाप्पाच्या शेजारी चौरंगावर थोडेसे तांदूळ ठेवा आणि कलश स्थापित करा.